बरोबर आहे कलेक्टर?
Sir, bill treasury.
ट्रेजरीमध्ये पैसे काढण्यासाठी आम्ही ठेवलेले आहेत. जवळपास 500 घरं, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे असे घरं आहेत, त्या सर्वांना 10-10 हजार रुपये प्राथमिक मदत आम्ही देणार आहोत. त्याच्यानंतर अनेक घरं पडले, त्यांचंसुद्धा सर्वेक्षण करून त्यांनासुद्धा वरची मदत दिल्या जाईल. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. जे काही आपलं पीक पाण्यामध्ये होतं, ते पीक आता अनेक पीक माल पाहिले, पराठी पाहिली, कापसाचं पीक पाहिलं, अनेक पराठीला पात्या फुलं लागलेले आहेत. मी आमदार साहेबांना तेच विचारत होतो की एवढा चांगला पीक आणि माल असताना हे जे अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे थोडासा उत्पन्नावर परिणाम तर होणारच आहे. आता समोर काय होते, पिवळं पडते किंवा रोगराई येते, हे आता आपण आज सांगू शकत नाही, परंतु त्यालाही आपण समोर जाणार आहोत. परंतु मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. काही ठिकाणी तर एवढं खरडून गेलेलं आहे की आता ती शेत जमीन वायतीला आणायची कशी, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. परंतु आपल्या सर्वांना मी आश्वस्त करायला आलो आहे की शासन तुमच्या पाठीशी आहे. राज्याचं मंत्रिमंडळ, माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळातले सर्व मंत्री तुम्हाला सर्वांना हेच सांगायला आलो आहे की आम्ही की जे जे नुकसान शेतकऱ्याचं झालं, लोकांचं झालं, त्या सर्वांना नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचा राहणार आहे. आता सोबत सरकारी मालमत्तेचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी विजेचे खांब पडले, अनेक ठिकाणी शाळा पडली, अनेक ठिकाणी शाळेचे वॉल कंपाऊंड पडले, अनेक ठिकाणी पुलं, रस्ते खचून गेलेले आहेत. त्याचं सुद्धा सर्वेक्षण करून त्याला सुद्धा पैसा उपलब्ध करून देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आज आमदार साहेब जसं बोलले आता की सर्वेक्षणामध्ये खरं तर आपल्या लोकांनी जागृत राहणं फार महत्त्वाचं आहे. कारण सर्वेक्षणाच्या वेळेस काय आम्ही प्रत्येक शेतामध्ये जाऊन पाहू शकत नाही, घरामध्ये प्रत्येक घरात जाऊन आम्ही पाहू शकत नाही, पण गावातल्या सर्व लोकांनी ज्याचं नुकसान झालेलं आहे खरोखर त्यालाच मदत मिळाली पाहिजे आणि ही भूमिका ठेवली पाहिजे. नाही तर अनेक वेळा काय होते की नुकसानग्रस्त माणूस राहतो बाजूला आणि भलत्यालाच मदत मिळून जाते. नदी काठचा राहतो बाजूला आणि ज्याचं नदी राहतच नाही, नाला राहतच नाही, त्याला पैसे भेटून जाते. तर याला दोष कोणाचा आहे? तर आपलाच आहे, लोकांचाच आहे ना. आणि म्हणून आता तलाठी, ग्रामसेवक हे सर्व सर्वे करणार आहे. मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी महोदयांनी आता आदेश दिलेले आहेत सर्वांना. आणि याचा आकडा आल्यानंतर शेतीला किती मदत द्यायची याचा निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये घेणार आहोत, येणाऱ्या. मग ते वाढवून द्यायची का कशा पद्धतीने द्यायची ती भूमिका मी तिथं मांडणार आहे. परंतु आपल्या सर्व